नमस्कार मित्रांनो, मी दादा गावडे. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये दोन घटना घडल्यात, एक अक्षता म्हात्रे व एक यशस्वी शिंदे. तर विषय असा आहे की यशस्वी शिंदे ह्या तरुणीला तर त्या गुन्हेगाराने, त्या इस्माने इतक्या वाईटपणाने तिची हत्या केली आहे की काय विचारू नका. आणि अक्षता म्हात्रेचा तर दहा बारा दिवस झाले तिचाही खून करण्यात आला होता. तर मला असं वाटतं की किती ती लोकं निष्ठुर असतील. एखाद्याचा जीव म्हणजे एका किड्यामुंगीसारखं ती लोकं नराधम आहेत, त्यांना अजिबात दयामाया नाही. आणि सोशल मीडियावर ही बातमी वरच्यावर सारखी येत आहे. तर कधी थांबणार ह्या स्त्री हत्या? खरोखर मुलींना समाजात फिरणं अवघड झालं आहे, स्त्रियांना समाजात फिरणं अवघड झालं आहे. कितीतरी वाईट म्हणजे त्या यशस्वी शिंदेचा हत्या केलेली आहे ते इस्माने, काय विचारू नका. खूप म्हणजे खूप खालच्या स्तराला जाऊन राक्षसी वृत्तीने त्याने त्या यशस्वी शिंदेचा खून केलेला आहे. आता काय होणार? कायदा त्याला पकडणार, त्याच्यावर केस दाखल होणार, मग कोर्टात जाणार, मग त्याला काही वर्षे शिक्षा होणार, काही वर्षांनी तो परत बाहेर येणार आणि तो आहे तसं त्याचं जीवन जगू लागणार. पण दोन तरुणींचा जीव गेला तो गेलाच ना, तो काय परत येणार नाही. अशी जे घटना छत्तीसगडमध्ये काही वर्षापूर्वी घडली होती, काय तर तिचं नाव लक्ष्मी असं तिचं काय तर नाव आहे त्या मुलगीचं. ती मुलगी अजून आहे जिवंत आणि तिच्या तोंडावर ॲसिड फेकून गुन्हेगारांनी तिचा चेहरा विद्रूप करून टाकला. आणि ती बातमी टी व्हीवर येत होती क्राईम पेट्रोलमध्ये. आणि त्या गुन्हेगारांना शिक्षा झाली, पर ती सहा महिने काय वर्षानंतर ती ते ते गुन्हेगार जामिनावर बाहेर सुटले. ते आता जे आणि ते परत जीवन जगत आहेत. पण ते त्या व्यक्तीचं काय खरोखर? आणि ह्या गोष्टी मी लहानपणापासून पेपरामध्ये, टी व्हीवर ह्या गोष्टी आपल्या देशात मी ऐकतच आहे. तसंच अगोदर हुंडाबळीसुद्धा भरपूर स्त्रियांचे जीव गेलेत. मी लहानपणी सगळ्या गोष्टी या बघत होतो. हुंडाबळीच्या नावाखाली सुद्धा अनेक स्त्रियांनी स्वतःला पेटवून घेतलं, कोणी विहिरीत उडी मारली, कोणी आईवडिलाला त्रास नको म्हणून स्वतःचा जीव म्हणजे अनेक प्रकारे आपला जीव दिला. तरी आपल्या देशात काय होतं आहे?
खरोखर अशा लोकांना भर चौकात आणून फाशी शिक्षा नाही. त्या व्यक्तीनं त्या मारणाऱ्या व्यक्तीला जशा प्रकारे त्रास दिला तसे एक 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 त्याच्या शरीराचे पार्ट कापले पाहिजेत आणि असं भर चौकात आणून ती शिक्षा दिली पाहिजे, तरच हे असे गुन्हे थांबणार आहेत. नंतर आणि हे माहीत झालेल्या गोष्टी आहे, ज्या गोष्टी माहीत होत नाहीत ते गुन्हे किती आहेत. खरोखर ह्या गोष्टी ऐकताना बघताना मन असं छिन्न विच्छिन्न होतं आहे मित्रांनो. तर काही माझं बोलण्यात चुकलं असेल तर मी मनापासून सर्वांची माफी मागतो, पण हे कुठं थांबलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.